नमस्कार महाराष्ट्राचा सांस्कृतिक मानबिंदू किंवा मा वारकरी बांधवांचा आनंद सोहळा म्हणून ज्याकडे पाहिलं जातं असं आपल्या पंढरपूरच्या वारीला आता सुरुवात होत आहे अठ्ठावीस जूनला देहू आणि एकोणतीस जूनला आळंदी म्हणून पालखी सोहळ्याला सुरुवात होते आणि पंढरपूरला जाऊन पांडुरंगाच्या दर्शनासाठी जे व्यापूळ झालेले आपले वारकरी बांधव आहेत भेटी लागे जेव्हा लागली से आस असं म्हणत भजन करत रिंगण करत किंवा फुगड्या घालत आपले सर्व वारकरी बांधव सतरा जुलैला आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी निघणार आहेत आणि मैलोगंती हा प्रवास पायी करून सर्व वारकरी बांधव आपले पंढरपूरला जात असतात यामध्ये विविध मानाच्या पालख्या विविध जिल्ह्यातून पंढरपूरला येतात पुणे जिल्ह्यामधून तीन मानाच्या पालख्या निघतात आणि यावर्षी सतरा जुलैच्या आषाढी एकादशीसाठी जाणाऱ्या सर्व पालख्यांसाठी राज्य शासनाने स्वच्छ वारी सुंदर वारी आणि सुरक्षित वारी अशा पद्धतीनं वारीचं नियोजन केलेलं आहे यासाठी शासनाकडून यापूर्वीच आगाऊ स्वरूपामध्ये सर्व जिल्ह्यांना निधी उपलब्ध दा करून देण्यात आलेले असून यामधून फिरते शौचालय म्हणजे मुव्हिंग टॉयलेट्स त्यानंतर रस्ते दुरुस्ती पिण्याचं स्वच्छ पाणी असेल किंवा पालखी तळावरच्या सगळ्या सुविधा असतील जिथे पालखी मुक्काम करते या सर्व सुविधा देण्यासाठी नियोजन केलेलं आहे यावर्षी विशेषत आपण हरित वारी ही संकल्पना प्रकर्षाने राबवण्याचा प्रयत्न करतोय यासाठी नॅशनल हायवे ऑथॉरिटी इंडियानं जी रस्ते बांधकाम केलेली आहेत त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला या पावसाळ्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करतोय जेणेकरून आगामी काळामध्ये ही वृक्ष डेळेदार होतील आणि या वृक्षांच्या सावलीमध्ये वारकरी बांधवांना प्रवास करता येईल याचबरोबर पोलीस बांधवांनी मोठ्या प्रमाणावर आपल्या सुरक्षेसाठी व्यवस्था केलेल्या आहेत पुणे शहर पोलीस असेल पिंपरी चिंचवड शहर पोलीस किंवा इतर सर्व जिल्ह्यांचे ग्रामीण पोलीस असतील यांनी सुरक्षेची पुरेशी व्यवस्था केलेली आहे मला आपल्या सर्वांना नम्र आवाहन करायचं आहे की आपण पालखी सोहळा अतिशय सुरक्षित आणि स्वच्छ पद्धतीने करण्यासाठी कृपया प्लास्टिकचा वापर करू नये कचरा आपला आपण आपल्या पालखीच्या दरम्यान कुठेही इतस्त न टाकता ठरवून दिलेल्या ठिकाणी आपण आपला कचरा किंवा निर्माल्य टाकावं जेणेकरून आपली खरोखर ही पालखी स्वच्छ आणि हरित वारी झाली असं आपल्याला म्हणता येईल